पवार.
गार्गी पवार. सॉन्ग सांगा गार्गी.
आणि यापुढील जे कंटेस्टंट आहेत श्रावणी देवघरकर.
हा, क्या बात है. ती इथे डान्स करायला नाही आले, ही इथे ती गोष्ट करायला आले जे अतिशय अनपेक्षित आहे. बाळा ये. आज जर आपण थोडस माझ्याकडे लक्ष असू द्या, 2 मिनिटं फक्त मला तुमचे हवे, 2 मिनिटं पण नाही, 30 सेकंद हवेत. का आज जे काय आपण सण करतो, सण साजरे करतो, सुखाने महाराष्ट्रात जगतो, ताट मानेने मिरवतो, ते म्हणजे फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचे. कारण घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, आणि मराठी माणसाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. निधड्या छातीनं हिंदुस्थान हलवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन सैतानांना नडून गेला, आणि स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने मुजरा केला असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला. माझ्या शिवबासाठी मी का म्हणतोय, कारण ही एक छोटीशी लेक, एक छोटीशी वाघीण, शिवबाची वाघीण इथे शिव गर्जना देणार आहे. त्यामुळे गर्जना होण्याआधीच मला तुमच्याकडून टाळ्या पाहिजेत. बाळा नाव सांग. गार्गी दिनेश पवार ही इथे शिवगर्जना घेणार आहे. मी तिला माईक देते.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंद क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथून तिथपर्यंत टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत, कारण शिवगर्जना आपल्यापैकी पण कोणाला क्वचितच पाठ असेल आणि इतकीशी ही परी ही इथे म्हणालेली आहे.
प्रशांत गांगर्डे आणि महेश पाटील यांच्याकडून 500-500 रुपयाचं बक्षीस या मुलीसाठी आलेलं आहे. आणि एकदा हिचे आई वडील कुठे आहेत? आहेत का? हा, तुम्ही आलायत का? हा, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण खऱ्या अर्थाने आपल्या मुलांना तुम्ही डान्स शिकवा, शिक्षण द्या, विदेशी पाठवा, परदेशात पाठवा, पण आपला इतिहास काय आहे, आपण मूळ कोण आहोत, ही मुळात संकल्पना आपल्या मुलांमध्ये टाकणं फार गरजेचं आहे. आणि इथून आलेले हे संस्कार आहेत म्हणून आज एवढीशी मुलगी ते शिवगर्जना देतीये. एकदा पुन्हा या वाघिणीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. क्या बात आहे. आणि जास्त वेळ न घेता पुढील पार्टिसिपंट यांना मी इथे रंगमंचावरती आमंत्रित करेन. हा, गाणं सांगितलंय, हा या.